दिनांक 26 जुलै 2025 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर वेणेगावजवळ पंढरपूर फाटा येथे पंढरपूरवरून सोलापूरच्या दिशेने जाणारी कार क्रमांक MH 30 AF 9621 ही अचानक रस्त्यावर आल्यामुळे सोलापूरच्या दिशेने जाणाऱ्या एका ट्रेलर क्रमांक AK 34 D 2976ने कारला वाचवण्यासाठी रस्त्याच्या बाजूला ट्रेलर घेत असताना दोन दुचाकी क्रमांक MH 12 EK 9673, 45 AJ 0476ला पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं अपघातात दोन्ही दुचाकी चालकांचा ट्रेलरचे चाक अंगावरून गेल्यामुळे आणि ट्रेलरने फरफटत रस्त्याच्या बाजूला नेल्यानं जागीच मृत्यू झाला असून सदर दोन्ही मृत्यू झालेल्या दोन्ही दुचाकी चालकांचा वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून आणि टेंभुर्णी येथील अकबरभाई खान यांच्या रुग्णवाहिकेमधून टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले असून या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे अधिकारी श्री बालाजी साळुंके साहेब आणि त्यांचे कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री जगताप साहेब आणि श्री सरडे साहेब यांना दिली असल्याचे माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री अमर पाटील साहेब यांनी दिली आहे. या अपघातातील मृतांची ओळख पटली नसून त्यांचे मूळ नावे दिली नाहीत. त्यांची ओळख पटवण्यासाठी टेंभुर्णी पोलीस हे प्रयत्नशील आहेत.